मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आज परभणीच्या दौऱ्यावर असतील. तर परभणीतही जरांगेंच्या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. मराठवाड्यात अनेक जिल्ह्यात जरांगेंच्या रॅली निघणार आहेत. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीवर जरांगे अद्यापही ठाम दिसत आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर आज मनोज जरांगे पाटील यांचा परभणी दौरा असेल आणि या दौऱ्यादरम्यान त्यांची भव्य रॅली सुद्धा निघणार आहे. तर सगळे सोयरेच्या अंमलबजावणीवर मनोज जरांगे पाटील अद्यापही ठाम दिसत आहेत आणि त्या संदर्भात त्यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मुंडे सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज मनोज जरांगे पाटील हे परभणीच्या दौऱ्यावर असतील. नेमकं काय स्वरूप असेल त्यांच्या या दौऱ्याचं?
नक्कीच गौरी, मनोज जरांगे पाटील हे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी करावी या मागणीवर ठाम आहेत. आज ते परभणी दौऱ्यावर आहेत. परभणीमध्ये शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रॅलीमध्ये लाखो मराठा समाज बांधव सहभागी होणार आहेत. परभणी शहरातील शनिवार बाजार ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परि परिसरादरम्यान या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. रॅलीसाठी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. तर घरोघरी जाऊन पत्रिका देखील वाटप करण्यात आलेले आहेत आणि आपले जे काम असतील ते कामे सोडून मराठा आरक्षणासाठी समाज बांधवांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
हो,
यासोबतच दौऱ्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. रॅली दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेण्यात आलेली आहे.
बरोबर, नक्कीच अक्षय, तर त्यांच्या दौऱ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान काल हिंगोलीच्या रॅलीत जरांगेंनी नेमकं काय म्हटलं होतं पाहुयात.
छगन भुजबळचं ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा, महाराष्ट्र किंवा आरक्षण छगन भुजबळची मक्तेदारी नाही. गोरगरीब मराठ्यावर आणि गोरगरीब ओबीसीवर केसेस होते, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. छगन भुजबळला नाही कळणार, कारण त्याला वाटतंय तो जेलमध्ये जाऊन आला, सगळा ओबीसी जेलमध्ये गेला पाहिजे. ते त्यांनी असं पेरलंय ना भयानक की दंगली व्हावात म्हणून. मी तुमच्या साक्षीनं आणि तुमच्या मायबाप जनतेच्या पायाला हात लावून सांगतो, त्याचा कुठं डाव मी दंगल घडण्यात यशस्वी नाही होऊ द्याला आणि पुढच्या काळात सुद्धा होऊ द्यायचा नाही.